Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने गरजू गरिबांना अन्नदान वाटप. शिवाजी रोड, धुळे येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने दिनांक 1 ते 17 मे पर्यंत अखंड 12 ते 2 दरम्यान गरीब गरजूंना, भुकेल्यांना अन्नदान वाटप करण्यात आले करण्यात येत असून यावर सदर रस्त्यावरील गरीब गरजू लोकांना तसेच फुटपाथवर असलेल्या लोकांना सदर अन्नदान वाटप करण्यात येत आहे. दिनांक 4 मे रोजी परमपूज्य मोरेदादा यांच्या पुण्यतिथी निमित्ताने पुरी भाजीचे वाटप यावेळेस करण्यात आले. या अन्नदान सेवेत स्वामी सेवेकरी विशेष सहभाग घेत आहेत. सदर या गरीब गरजूंना मुख्य न्यायाधीश श्रीमती मंगला धोटे यांच्या हस्ते सदर अन्नदान वाटप करण्यात आले. दंड न्यायाधीश करुणा राजपूत, सचिव दीपक डोंगरे साहेब, गायकवाड साहेब, आमदार बाबा पाटील चे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, काँग्रेसचे शहर अध्यक्ष युवराज आबा करंकाळ, आप्पा खताळ आदी सर्व सदस्य यावेळेस पदाधिकारी उपस्थित होते. सदर यांच्या हस्ते सदर अन्नदान वाटप करण्यात आले. सदर या उपक्रमासाठी स्वामी समर्थ केंद्राचे अध्यक्ष निंबा ठाकरे, महेंद्र सूर्यवंशी, बापू सोनवणे, दिनेश काळे, राजेंद्र पाटील, पप्पू गवडी, भैया शिंपी आदी सर्व सेवाकरी या उपक्रमासाठी अथक परिश्रम घेत आहेत.
अखिल भारतीय गुरुकुल पीठ त्र्यंबकेश्वर परमपूज्य गुरु माऊली यांच्या आशीर्वादाने व सूचनेनुसार शाखा क्रमांक 1 धुळे शहर शिवाजी रोड केंद्र, त्या केंद्रामार्फत 27 तारखेपासून रोज अन्नधान्य अन्नाचं वाटप होते. काही वेळेला खिचडी, काही वेळेला पुरी भाजी.
वेगवेगळ्या प्रकारचे वाटप.
दैनंदिन रोज 1000, 500 अशा भाविक गरजू जनतेला केंद्रामार्फत शिजवलेल्या अन्नाचं वाटप होतं.
आज
आणि हा उपक्रम 17 तारखेपर्यंत चालू राहणार.
आणि आज ज्यांच्या हस्ते आपण वाटप केलं त्या आदरणीय सत्र न्यायाधीश छोटेताई यांच्या वतीने आज आपण गोरगरिबांना पुरी भाजीचं वाटप करण्यात आलं. 17 तारखेपर्यंत हा उपक्रम चालू राहणार आहे. तर कृपया भाविक गरजू जनतेने याचा लाभ घ्यावा ही केंद्रामार्फत नम्र विनंती.
एक
संस्थेतर्फे
त्याचप्रमाणे आज युवराज आबा प्रत्यक्ष उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा तांदूळ कबूल केलेला आहे आज खिचडीसाठी.
संस्थेतर्फे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा याच्यात सुद्धा अन्नदान वाटप चालूच आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाला त्र्यंबकेश्वर गुरुकुल पीठ येथील सेवेकरी निवास विना मूल्य वापरण्यासाठी दिलेलं आहे आणि विना
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.